आमच्या गावखडी गावाचं मुख्य आकर्षण म्हणजे गावखडी गावाला लाभलेला सुंदर निसर्ग. गावखडी आणि पूर्णगड या दोन गावांना जोडणाऱ्या पुलावरून आपल्याला सुंदर निसर्गाचा व्ह्यू दिसतो. ते म्हणजे समुद्राच्या पाण्याच्या मध्यभागी असलेला हा पीरबाबांचा दर्गा. कुणीही गावखडी गाव पाहायला आलं ना, तर आम्ही त्यांना हा सुंदर निसर्ग दाखवण्याची संधी सोडत नाही. हे गावखडी गाव पाहायला माझ्यासोबत आज माझ्या ओळखीचं, म्हणजे ज्यांना मी पूर्वीपासून ओळखते, ते इसम मिस्टर सोमनाथ आडांगळे हे आले होते. हे टुरिझमचं काम करतात, पिकनिक अरेंज करतात, म्हणून म्हटलं त्यांना थोडंसं हे गाव दाखवावं. संध्याकाळचीच वेळ होती, त्यामुळे सुंदर सूर्यास्ताचं देखील दर्शन झालं. सोमनाथ आडांगळे यांना पण आमचं गाव खूप आवडलं. त्यांना मी आमच्या गावखडी बीच म्हणजे अगदी सुरुवातीपासून एंडिंग पर्यंत दाखवायला घेऊन गेले. संध्याकाळच्या वेळेला भरती देखील आलेली होती, त्यामुळे भरतीच्या लाटांचा आवाज देखील मनाला ताजंतवानं करून जात होता. आमच्यासारखे छोटे छोटे पक्षी देखील फिरायला आले होते त्यांच्या अन्नाच्या शोधात. गाडीने फिरण्यापेक्षा पायी चालत जाऊन हे समुद्र चौपाटी पाहणं किती आल्हाददायक, खूप छान वाटतं त्या वाळूमधून चालायला. हिरवळीमधून नागमोडी करत आलेला रस्ता देखील पाहायला किती छान वाटतं. सोमनाथ दादानी पुरेपूर आनंद घेतला या चौपाटीचा. शुभमने देखील लगेचच मैत्री केली. शुभमला वाटलंच नाही की सोमनाथ दादा आज पहिल्यांदाच आले, कारण मी जरी सोमनाथ दादाला लहानपणापासून ओळखत असले तरी शुभमने सोमनाथ दादाला आज पहिल्यांदाच पाहिलं होतं. शुभम म्हणजे माझा भाचा, तुम्हाला माहितीच आहे. ॲक्च्युली सोमनाथ दादा आम्ही नव्याने सुरू केलेला आमचा फार्म हाऊस, गोपाळ फार्म हाऊस हे पाहायला आला होता. आमचं फार्म हाऊस या चौपाटीपासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर आहे. शाकाहारी आणि मांसाहारी असं चुलीवरचं जेवण आणि ताजं जेवणाची सोय इथे आहे तुम्हाला. तर या फार्म हाऊसमध्ये तुम्ही नक्की या आणि त्यासाठी सोमनाथ दादाला कॉन्टॅक्ट करा.